श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, यांचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार. स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्रती सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षांचे वय झाले संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले. मती पालटली तयांची, जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्णताटी भरुणी आपणा पुढे येती, पाहून या स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार, माया पाश दृढतर विवेक शस्त्रे तोडावा. सोलापुरी कामामाशी ऐसे सगुनी सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधाशी घरदार सोडिले. मुरगोडी ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हारराव दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्ती तैसाची. परितया नाही संतती म्हणून या विद्ध चित्ती मन शिवाराधना करीती कामना चित्ती धरुणी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन वर देती तयांशी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वराशी आनंदले मानशी वार्ता सांगता कांतेशी तीही चित्ती संतोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न मल्हारराव दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले तया लागून शुक्लपक्षी यशशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण, निघंटू शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊनी तत्वता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशी लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगद उद्धारा अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तुप गेले सरोणी दीक्षितांते समजले. जले भरले होते घट तयाशी लाविता अमृत हस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजन. तेव्हा पुणे शहरा माझी पेशवे होते रावबाजी एके समयी ते सहजी दर्शनाते पातले. अन्यायाने राज्य करिता दुसऱ्याचे द्रव्य हरित यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयानी हे ऐकोनी मुरगडी आले धावूनी म्हणती दीक्षितांशी सांगुनी दादा आपुली लावावी. रावबाजीशी वृत्तांत कर्णोपकरणे झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित ते मान्य करवेना. मग दीक्षिताशी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिताप्रती तया वेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप.
कोपला तुझवरी ईश्वर जाईल राज्य लक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजींचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी येती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ येती रूपे प्रगटले. श्री इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेम भक्त दशमोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात येती रूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परिमुरगोडीचे विप्र बाळप्पाशी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयाशी विचार निघाले तेथून सत्वर जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहोनी आनंदले नृसिंह सरस्वती पाऊले प्रेम भावे वंदिली. प्राप्तकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटपोनी मागती येती गावात. सेवेकऱ्या बरोबर मागोनी या मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसती जप ध्यानी असता जाता व्यासरमणी संध्या स्नान करावे. करोनी या संध्यावंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता पर परतो न ग्रामा माझी येती ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडोनी गृहसूत कांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयांचे मानस कदा उदास नोहेची. आयाराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी त्यांनी देऊन ऐशी परी बाळपाशी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमच्या सदनी जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळपासी मानवले दोन दिवस तैसे केले पोट भरून जेवले परिसंकोच मानसी. जाणे सोडिले त्याचे घरी मागून या मधुकरी जाऊन या संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणून या बाहेरी बैसोनी तिथे शिळेवरी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश निशिदिन चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हिना आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरु चरण ऐश पुण्य नशेची. एक मास होता निश्चित स्वप्नी तीन येती मूर्ती येऊन या दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे.
पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊन या आज्ञापी, अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊन त्वरिपकारी इच्छा साधावे. आपण केले अनुष्ठान परिते न जाहले पूर्ण, आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमाशी, वृक्षातळी ठेवून वस्त्राशी गेले स्नान करावया. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी, वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयाशी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटपिले, ग्रामा माझी परत आले गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी, बाळप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयाशी निघाले मग त्याच दिवशी, उत्तम शगुन तयाशी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिन बाळप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिले. जेथे नृसिंह सरस्वती ती रूप वास करीती, तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्राचे महिमान केवी वर्णो मी अज्ञान, प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सर्वते सदा परिसोत एकादश अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त येती रूपे प्रकट होत ते तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंदपोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यातर आली बहुत गर्दी जाहली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कंठ चित्ती खडी साखर घेऊन हाती गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सन्निध्य पातले. अजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरण धरियेले. येऊन या भानावरी श्रीचरणाची सोडली मिठी, ब्रह्मानंद माये पोटी स्रोत ओटी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठोनी या काय केले लीला एक विचित्र. सर्व वृक्षाशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करुणी, बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाखविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराड्यावर स्वयंपाक करोनी तयार, म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामीशी अर्पण करा नैवेद्याशी अवश्य म्हणून तयाशी बाळप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात, राजज्ञे वाचूनी तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतले सत्वर बिराड्यावर आले, तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन. नित्यप्राप्त काळी उठोनी षटकर्मा ते आचरुनी घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे.
श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागून या मधुकरी मग यावे बिऱ्हाड्यावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. अशा प्रकारे करोनी अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयाशी बाई आज्ञा करी ऐशी आपणही श्रीसेवेशी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहुनी नाना युक्ती योजुनी मोडून टाकिले भांडण एक चित्त सर्व केले. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संत स्वामी प्रती दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिन चैन नसे क्षणभरी. भोग भोगीला काही दिन कागदाची पुडी बिंबीतून पडले ती पाहता अकोलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळप्पाशी यावे मरण विष दिदले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवेचा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करोनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थाशी आपण सांगोनी बाळप्पाशी शंकर पूजनी वर्जावे. तैशी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करती परी बाळप्पाच्या चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिले आज्ञा जाण हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य या परी चिठ्ठी या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करावे पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट एके दिवशी काय बोलले बाळप्पाशी दारापुत्र सोडून देशी आपण तेथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकोनी बाळप्पा म्हणे खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीची. श्रीपाद भटीने एके दिवशी विचारिले समर्थाशी कुलदेवीच्या दर्शनाशी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकून समर्थ हास्यमुख्य काय बोलती कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येत करीत असे. श्रीपाद म्हणे बाळप्पाशी समर्थ न देती आज्ञेशी तरी टाकून चिठ्ठी आज्ञा द्यावी आपण. तयांचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठिया लिहोनी उभयंतानी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचलिली सत्वरे येथे राहुनी चाकरी करी ऐशी लिहिलेसे. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती कैची दूर तया प्रती करीतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपत सदा प्रेमळ परिसोत दोदसध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज अर्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.